मागील भागामध्ये आपण बघितलं तुम्ही रडू नका प्लीज मी आलो आहे ना आता मी बघतो काय करायचं आहे ते रुद्रांश अहिल्याबाईंच्या खांद्यावर हात ठेवून आश्वासकपणे म्हणाला मी येऊ समीरने उठत विचारलं नाही नको तू इथेच थांब यांच्यासोबत मी बाबांना पण पाठवतो घरी असं बोलून रुद्रांश लगेच बाहेर पडला आणि कार घेऊन गे डिपार्टमेंटकडे गेला पुढे जाता जाता रुद्रांच्या मनात अंजूचा विचार आला तिला कळलं नाही पाहिजे याबद्दल नाहीतर टेन्शन घेऊन लगेच इकडे निघून येईल त्याने लगेच तिला मेसेज केला पोहोचलो मी थोडं काम आहे सो उद्या बोलू तू लवकर झोपून घे लव यू त्याने मग कारची स्पीड वाढवली तो डिपार्टमेंटमध्ये आला नाही तेच त्याने पाहिलं की दिनेशरावांच्या डोक्याला बँडेज लावलं होतं बाबा त्याने बाहेरूनच आवाज दिला तो पटकन आत पळाला तुम्हाला हे लागलं कसं त्याने त्यांच्या डोक्याला हात लावून टेन्शनमध्ये विचारलं ते बोलणार तेच राहुल म्हणाला की जमलेली माणसे दगडफेक करत होती काय आणि तुम्ही काय करत होतात मग तिथे रुद्राश मुकेश आणि राहुलकडे बघून गरजला कापाळावर आटीही पडली होती त्यांना ओरडू नकोस ते नसते तर अजून खूप काही घडलं असतं दिनेशराव त्याला दम देत म्हणाले रुद्राशने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि लगेच त्यांना सॉरी म्हणाला इट्स ओके सर तुम्ही आधी सौरवला भेटा त्याने वेड्यासारखा डिसिजन घेतला आहे मुकेश काळजीने रुद्रांशला म्हणाला वेड्यासारखा डिसिजन त्याने न समजून विचारलं हो सलोनीवर त्याने रेप केला असं स्टेटमेंट दिलं आहे त्याने मीडियासमोर आणि तिच्यासोबत लग्न करून चूक सुधारीन असंही बोलला मुकेश मान हलवून असहाय्य झाल्यासारखा म्हणाला हो रुद्रांश चांगलाच ओरडला धक्क्याने त्याने दिनेशरावांकडे पाहिलं तेही हो मान हलवून हो म्हणाले हे फोटोज सबमिट केलेत सलोनीने राहुल रुद्राशला फोटोज दाखवत म्हणाला रुद्राशने पाहिलं तर त्यामध्ये सौरभ सलोनीसोबत बेडवर झोपला होता कमवलेली सगळी इज्जत घालवली त्या पोरीने दिनेशराव हताशपणे म्हणाले आणि खचल्यासारखेच चेअरमध्ये बसले रुद्राशला त्यांना तसं बघवेना कारण आजपर्यंत असे एकदाच खचले होते ते तो त्यांच्या खांद्यावर हात ठेवून धीर देत म्हणाला काही होणार नाही आपल्या इज्जतीला कुठे आहे तो तिकडे मुकेश एका लॉकअपकडे हात करत म्हणाला रुद्राक्ष झपझप तिकडे गेला रुद्रांशने लॉकअपमध्ये येऊन बघितलं तर सौरभ डोक्याला हात लावून बसला होता त्याच्याही डोक्याला बँडेज होतं रुद्रांश सौरभ शेजारी बसला तरी सौरभचं लक्षण होतं रुद्रांशने त्याच्या खांद्यावर हात ठेवला सौरभने दचकून वर केली समोर रुद्रांशला बघून त्याचा कंट्रोल सुटला तो तसाच खाली मान घालून रडू लागला रुद्रांशने पटकन त्याला जवळ घेत मिठी मारली तू काळजी करू नकोस मला माहीत आहे तू असं काही करणार नाहीस त्या सलोनीला मीच बघतो आता रुद्रांश त्याला धीर देऊन आश्वासकपणे म्हणाला नको रुद्रांश माझा निर्णय झाला आहे सौरभ बाजूला होत म्हणाला पण मला तो मान्य नाही तू असं करणार नाहीस रुद्रांश शब्दांवर जोर देऊन म्हणाला रुद्रांश प्लीज यातच सगळ्यांचं भलं आहे मी तुझी वरतीपणाला नाही लावू शकत सौरभ काकुळतीला येत म्हणाला रुद्राज थोडासा गोंधळला माझी वर्दी तुला म्हणायचे काय त्याने न समजून विचारलं मला काहीही विचारू नकोस माझा निर्णय मी घेतला आहे आणि तो आता बदलणार नाही सौरभ विषय थांबवत ठामपणे म्हणाला निर्णयाचं बघू नंतर मला आधी सांग तू अडकलास कसा या सगळ्यात केलं काय नक्की तिने रुद्राजने त्याला विचारलं कारण नक्की काय घडलं ते समजल्याशिवाय तरी त्याला काही करता येणार नव्हतं मला स्वतःलाच कळलं नाही तिने कधी केलं ते सगळं मी तिला भेटायलाच नको होतं सौरभ पस्तावल्यासारखा म्हणाला त्याने त्याचा हात बाजूला आपटला रुद्राश त्याला स्वतःकडे वळवत ओरडला काय करत आहेस तू हे बघ तू त्रास करून घेऊ नको स्वतःला मी आहे ना मला काय घडलं ते सविस्तर सांग म्हणजे मला पुढे काय करायचं ते ठरवता येईल सौरभने एक उसासा सोडला तो मग रुद्रांशला घडलेलं सांगू लागला सकाळी सौरभ त्याच्या कामासाठी बाहेर पडला नाही तेच त्याला अननोन नंबरवरून मेसेज आला तुझ्या भावाच्या वर्दीची काळजी असेल दिलेल वर तर दिलेल्या ॲड्रेसवर ये सौरभ गडबडला तो मेसेज वाचून त्याने लगेच रिप्लाय दिला हो आर यू तिकडूनही रिप्लाय आला भेटल्यावर कळेलच दहा मिनटात ये नाहीतर पुढे जे होईल त्याला तू जिम्मेदार असशील सौरभ आता घाबरला कोण होतं ते रुद्रांच्या वर्दीची काळजी नाही नाही मी चान्स नाही घेऊ शकत जाऊन तर बघतो एकदा सौरभ स्वतःशीच बोलून दिलेल्या ॲड्रेसकडे गेला तो एक लॉज होता सौरभला एका माणसाने रूमपर्यंत पोहोचवलं त्याने आज जाऊन बघितलं तर तिथे सलोनी बसलेली होती तू त्याने कपाळावर आठीपाडत विचारलं हो मी कसं वाटलं सरप्राईज सलोनीनेही हसत विचारलं मला जर आधी माहीत असताना की तू मेसेज केला आहेस तर मी आलोच नसतो सौरभ नागपुढ्या फुगून म्हणाला हो का आताही जाऊ शकतोस तू सलोनी हसत म्हणाली तिचं ते कुटील हास्य बघून सौरभला डाऊट आला त्याने आजूबाजूला बघितलं तर पूर्ण रूममध्ये ते दोघेच होते त्याने तिच्याकडे रागाने बघितलं तो वळून जाणार तेच त्याच्या मानेला काहीतरी लागलं आ त्याने थोडंसं कणक मानेला हात लावला काहीतरी होतं तिथे त्याने ते हातात घेऊन बघितलं तर ती एक सिरिंज होती त्याने आता चिडूनच पाहिलं सलोनीकडे ती खाली बसून मोठमोठ्याने हसत होती सलोनी तू सौरभ पुढे काही बोलण्याच्या आतच बेशुद्ध होऊन खाली कोसळला सौरभ जेव्हा शुद्धीत आला तेव्हा त्याचं डोकं चांगलंच ठणकत होतं डोक्याला हात लावतच तो उठला त्याने बघितलं तर तो बेडवर झोपलेला होता त्याच्या अंगावर फक्त पॅन्ट होती बाकीचे कपडे नव्हते तितक्यात त्याला रडण्याचा आवाज आला त्याने बाजूला पाहिलं तर सलोनी दोन्ही हातात तोंड लपून रडत होती तिचे कपडे जागोजागी फाटलेले होते एक अनामिक भीती त्याच्या मनात दाटून आली त्याने गडबडून विचारलं क काय केलंस तू सलोनी मी तू काय केलंस सौरभ तू माझ्यावर रेप सलोनी ओरडली आणि पुन्हा रडू लागली सौरभ धक्का लागल्यासारखा बघू लागला, लागला। ए गप हे खोटं आहे खरं खरं सांग काय केलंस तू तुझ्या या मगरी अश्रूंना मी भुलणार नाही तो आवेशात ओरडला तू नाही पण मीडिया तर भुलेल ना सलोनीने त्याच्याकडे बघत विचारलं तो त्यावर गोंधळला ती उठून त्याच्याजवळ येऊन बसली तो अंगावर पांघरून घेत मागे सरकला घाबरू नकोस जे करायचं होतं ते झालं आहे आणि हे बघ हे फोटोज पाहिल्यावर कोणीही बोलेल की तू माझ्यावर रेप केला आहेस ते सलोनी त्याच्यासमोर काही फोटोज ठेवत म्हणाली सौरभने पटकन एक एक करत सगळे फोटोज पाहिले त्यामध्ये तो सलोनीवर जबरदस्ती करत असल्यासारखा दिसत होता त्याने चिडून तिच्याकडे बघितलं आणि सगळे फोटोज फाडून टाकले सलोनी मोठ्याने हसायला लागली तिने तिथल्या ड्रॉवरमधून अजून फोटोज काढून त्याच्यासमोर ठेवले तुला काय मी मूर्ख वाटले का आणि तू रेफ केलास की आय पी एस रुद्रांश मोहितेंनी हे कसं कळणार सलोनीने हाताची घडी घालून त्याला विचारलं सौरभने विजयचा झटका लागावं तसं पाहिलं तिच्याकडे ती हसत होती सौरभ आता जाम घाबरला बघ ना फोटोंवरून कळतच नाही आहे की तू आहेस की रुद्रांश आहे ते मी तर कोणालाही जेलमध्ये पाठवू शकते हो की नाही सलोनीने फोटो चुचलत विचारलं सलोनी तू मी तुला सोडणार नाही सौरभ चोताळून म्हणाला आणि त्याने सलोनीचा गळा पकडला तुला तुला वाटतं का की रुद्रा सस्पेंड व्हावा सलोनीने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत विचारलं सौरभचे हात सैल झाले त्याचा राग कुठल्या कुठे पळून गेला सलोनीने पटकन त्याचे हात झटकले आणि उठून धमकीवाजा म्हणाली दोन वाजायच्या आत तुम्हाला लग्नाची मागणी घालायचीच नाहीतर रुद्रा सस्पेंड झालाच म्हणून समज मी असं काहीही करणार नाही तुझ्या अशा धमक्यांना घाबरत नाही मी समजलं सौरभ धुसफुसत म्हणाला सलोनी पुन्हा हसायला लागली ती तिथली ओढणी स्वतःवर बांगरत म्हणाली ॲज यू विश दोन वाजेपर्यंतच वाट पाहिन मी पुढे तू बक्षीलच काय होईल ते ती मग कुस्तीतपणे हसतच तिथून निघून गेली सौरभ आता चांगलाच उडाला होता त्याला काय करावं ते सुचे तो कपडे घालून घरी गेला रुद्राश अंजुला घेऊन गावाला गेला हे कळल्यावर तो रिलॅक्स झाला कुणाशीच न बोलता तो रूममध्ये जाऊन बसला विचार करून करून आता त्याचं डोकं फुटण्याची वेळ आली होती तितक्यात त्याला खालून लोकांचा ओरडण्याचा आवाज आला सौरभ मोहिते हाय हाय सौरभ मोहिते हाय हाय तो पळतच खाली गेला गेटच्या बाहेर पन्नास एक माणसांचा जमाव जमलेला होता हे काय चालले बाहेर सौरभ तुझ्या नावाने का ओरडत आहेत ते सगळे अहिल्याबाईंनी घाबरून विचारलं तो गडबडत म्हणाला आई सांगतो मी आधी मुकेश जिजूंना कॉल कर पूर्वीने लगेच मुकेशला कॉल केला सौरभने मग त्यांना घडलेलं सगळं सांगितलं नेमकी बाहेरून दिनेशरावांची कार आत आली होती ते खाली उतरले तसे लोक दगड फेकून मारायला लागले ला बाबा सौरभ बाहेर पळत ओरडला त्याने त्यांना पकडून पटकन घरात आणलं त्याच्या आणि दिनेशरावांच्याही डोक्याला दगड लागलेला होता अहिल्याबाईंनी पटकन पुढे येऊन पदरानेच दोघांचं डोकं पुसलं अरे देवा का करतोयस तू हे त्या देवाऱ्यासमोर बघून म्हणाल्या आणि रडतच खाली बसल्या पूर्वीने पटकन फर्स्ट एड बॉक्स आणला का जमलेत सगळेजण मीडिया पण का आली आहे दिनेश त्यांना विचारलं सौरभने त्यांना पण सगळं सांगितलं तोपर्यंत पूर्वीने दोघांनाही बँडेज बांधलेलं होतं मुकेश आणि राहुलने आत येऊन त्यांना काय झालं ते विचारलं त्यांना घडलेलं कळलं तसा मुकेश म्हणाला मला वाटतं सध्या तरी सौरभला घेऊन जाणंच योग्य राहील नाहीतर हे लोक असेच ओरडत राहतील काय बोलतात असं कसं घेऊन जाऊ शकता तुम्ही त्याला त्याने काहीच केलं नाही त्या बाहेर उभ्या असलेल्या सलोनेला पकडा पूर्वी मुकेशवर ओरडली पूर्वी दिनेशरावांनी तिला दम दिला ती रडत खाली बसली तिने एक नाराजीचा कटाक्ष मुकेशकडे टाकला तुम्ही काळजी करू नका मी आहे ना आणि ऋतुराज सर पण येतील सौरभला काहीही होणार नाही विश्वास ठेवा पण आता त्याला न्यावंच लागेल नाहीतर हा जमाव शांत बसणार नाही मुकेश पूर्वीकडे बघून परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाला बरोबर बोलत आहेत ते मला जायला हवं नशीब चांगलं की तिने माझंच नाव पुढे केलं रुद्रांशचं नाहीतर त्याची वर्दी अजून काही वाईट घडण्याआधीच घेऊन जाला मला सौरभ उठून म्हणाला मी पण येतो दिनेशरावही उठत म्हणाले मुकेशने नजरेनेच पूर्वीला काळजी घ्यायला सांगून धीर दिला आणि सौरभला घेऊन गेला दिनेशरावही मागे गेले पूर्वी आणि अहिल्याबाई तिथेच एकमेकींना पकडून रडत बसल्या आत्ता रुद्राक्ष चांगला संतापला होता तू सलोनीवर रेप केला नाहीस हे असं प्रूव्ह करीन मी मी सोडणार नाही तिला तो हाताच्या मुठी आवळत म्हणाला डोळेही लाल झाले होते त्याचे सौरभ घाबरून म्हणाला नाही रुद्राक्ष एक माझं या सगळ्यात तुझी वर्दी माझ्या वर्दीला काहीच होणार नाही कारण आपण काही केलंच नाही आहे ती सलोनी स्वतःच्याच जाळ्यात कशी अडकते बघत राहतो रुद्रांश ठामपणे म्हणाला नाही सौरभ ओरडत उठला आणि पुढे म्हणाला मी आता माझा निर्णय बदलणार नाही मी सलोनीशी लग्न करणारच तुला लढायची असेल केस तर लढ पण मी तुझ्या बाजूने उभा राहणार नाही वेडेपणा करू नकोस सौरभ रुद्रांशी उठून ओरडला वेडेपणा तू करत आहेस अरे तो लॉजमधला स्टाफ पण नकली होता माझ्या बाजूने बोलणार कोण सौरभने वस्तुस्थिती सांगत विचारलं रुद्रांश उसासा सोडत म्हणाला आपण मेडिकली तिने मेडिकल रिपोर्ट पण बनवला आहे रुद्रांश पक्क प्लॅनिंग करूनच केलं आहे तिने हे सगळं सौरभ हैराण होत म्हणाला करू देत मला माहीत आहे तिला कसं जागेवर आणायचं ते रुद्रांश समोर हरवत म्हणाला त्याचं डोकं लगेच पळायला लागलं होतं एक रुद्रांश लग्न करणे हाच बेस्ट वे आहे या सगळ्यातून बाहेर पडण्याचा कोर्ट कचेरीच्या नादात मला घरच्यांना अजून त्रास द्यायचा नाही आहे प्लीज मला लग्न करू दे तिच्यासोबत सौरभ भट्टाला येत म्हणाला सौरभ तू रुद्रांश आता चिरला त्याला कळलं की पुढे बोलून काहीच उपयोग नाही तो पाय आपटतच बाहेर निघून गेला सौरभ हताश होऊन खाली बसला रुद्रांशने बाहेर येऊन बघितलं तर तिथे सलोनी आलेली होती तू का आली आहेस आता इथे त्याने चौताळूनच विचारलं तिला अरे चिडू नका भाऊजी ती प्रेमाने म्हणाली ए भाऊजी नाही हा मी तुझा बळस गळ्यात पडू नकोस तो तिला बोट दाखवत गरजला लवकरच फाल पण कारण मी केस मागे घ्यायला आले कुठे आहे माझा सौरभ असं बोलून ती आत जाणार तेच रुद्रांशने तिचा हात पकडूनच मागे ढकललं तिला त्याच्यापासून लांब राहा तो पुन्हा तिला बोट दाखवून धमकी म्हणाला धमकी देतोयस का तू मला सलोनीने हाताची घडी घालत विचारलं रुद्रांश ही ठसक्यात म्हणाला असंच समज तुझं हे काळ तोंड घेऊन इथून नाहीतर नाहीतर काय करशील मारशील मला मार बाहेर उभे असलेल्या मीडियाला पण बघू देत मग आय पी एस रुद्रांश एका मुलीसोबत कसा वागतो ते सलोनी खांदे उडून बेफिकरीने म्हणाली आणि हसू लागली सगळेजण चमकून बघू लागले तिच्याकडे दिनेशरावांनाही पुढे जाऊन तिच्या कानाखाली लावण्याची इच्छा होत होती त्यांच्या निष्पाप मुलांच्या आयुष्यात वादळ आणत होती ती पण कसं कंट्रोल करून उभे होते ते मुकेशने पटकन बाहेर जाऊन चेक केलं आणि रुद्रांशकडे बघून होकारार्थी मान हलवली रुद्रांश चिडून सलोनीकडे बघत होता मीडियाच्या तालावर जास्त उडू नकोस एक दिवस एक दिवस लागणार नाही मला तुला खोटं सिद्ध करण्यासाठी मी तुझा खरा चेहरा बाहेर आणण्यासाठी नाही करू शकणार आय चॅलेंज यू सलोनी हाताची घडी घालत म्हणाली रुद्रांश दिनेशराव त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले घरी जाऊन काय ते बघू सध्या हिला जे करायचं आहे ते करू देत सौरभ बाहेर पडणं महत्वाचं आहे मी त्याला रात्रभर जेलमध्ये नाही पाहू शकत त्यांच्या आवाजातली उदासीनता बघून रुद्रांचं मन भरून आलं मी पण नाही म्हणून तर आले धावत पळत केस मागे घेण्यासाठी -खोट सलोनी खोटं खोटं घाबरल्यासारखं करत म्हणाली रुद्राशनी त्याची जळजळीत नजर टाकली तिच्यावर राहुल सौरभला घेऊन आला नाही ते सलोनी त्याला मिठी मारत म्हणाली थँक्यू सो मच लवकरच आता आपण एक होऊ सौरभ काहीच बोलला नाही मी वाट पाहिन तुझ्या मागणी घालण्याची बाय लव यू सलोनी खुश होत म्हणाली सौरभला आणि रुद्रांशकडे एक कटाक्ष टाकून हसतच तिथून निघून गेली रुद्रांश सौरभला बोलणार तेच दिनेशरावांनी त्याचा हात पकडला तुम्ही आता घरी जा आणि शांत डोक्याने ठरवा काय करायचंय ते ही सलोनी साधीसुदी नाही पण तुम्ही नक्कीच मार्ग काढाल काहीतरी आम्हीही आहोतच मदतीला मुकेश रुद्रांशकडे बघून त्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी म्हणाला तो मान हलवतच हलकासा हसला ते तिघेही मग घरी गेले आज कुणीच जेवण केलं नाही सगळेजण सौरभला समजावून थकले पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता मध्यरात्र होत आली तरी कुणालाच झोप येत नव्हती रुद्रांशला अंजूची खूप आठवण येत होती तो तिथेच त्यांच्या फोटोकडे बघत झोपला होता आय विश तू इथे असतीस तू जवळ असलीस तरी खूप धीर आल्यासारखं वाटतं आय रिली मिस यू प्लीज लवकर ये ना तो फोटोकडे बघून आगतिक होतच म्हणाला तितक्यात बाहेर हॉर्न वाजल्याचा आवाज आला एवढ्या रात्री कोण आलं रुद्रांत स्वतःशीच बोलवून उठला आणि पटकन खाली गेला त्याने दरवाजा उघडून बघितलं तर समोर अंजू तिची बॅग घेऊन उभी होती तो आता खुश झाला तो तिला मिठी मारणार तेच थांबला कारण तिच्याच मागे शिलाबाई व राजही उभे होते अंजू तोंड फुगवल्यासारखी बघत होती त्याच्याकडे तुम्ही एवढ्या रात्री रुद्रांचं बोलणं पूर्ण होण्याआधीच अंजू त्याला ढोकळून आत गेली एवढं सगळं घडलं आणि तुम्ही आम्हाला फोन पण केला नाहीत म्हणूनच चिडली ती शिलाबाई रुद्रांशकडे बघत म्हणाल्या त्याने उसासा जोडत मान हलवली आत या रुद्रांश त्यांना घरात घेत म्हणाला तोपर्यंत अहिल्याबाई दिनेशराव आणि पूर्वी पण खाली आले होते अगं तू का आलीस आजच तर गेली होतीस गावाला अहिल्याबाईंनी अंजुला विचारलं आई इथे एवढं सगळं झालेलं कळल्यावर मी तिकडे कशी काय राहू शकत होते यांनी नाही सांगितलं निदान तुम्ही तरी सांगायचं ना मला अंजू नाराजीने म्हणाली त्यांना त्या म्हणाल्या अगं पण मला खूप वाईट वाटलं आज आई मला मुलगी म्हणताना तुम्ही तरी असं केलं अंजू भरलेल्या आवाजात म्हणाली तिचे डोळेही पाणावले अगं अहिल्याबाईही तिला जवळ घेऊन रडू लागल्या रुद्रांश बोलणार तेच अंजू बाजूला होत म्हणाली रडू नका आई ती त्यांचे डोळे पुसत पुढे म्हणाली मला मुकेश दादांनी सांगितलं आहे सगळं त्या सलोनीला लग्नच करून यायचं आहे ना इथे येऊ देत तिला तिला आपण मिळून सरळ करू मोहिते पाटलांचे सून होणं काय असतं ना हे दाखवून देऊ तिला नाही स्वतःहून पळून गेली तर आपण ही मोहिते पाटील नाही अंजू एकदम दणक्यात निठासून म्हणाली होती तिच्या त्या बोलण्याने अहिल्याबाईंना धीर आला रुद्रांचं काय पण सगळेच कौतुकाने बघत होते तिला एक दिवस झाला नाही हिला आमची सून होऊन पण लगेच जबाबदारी घेतली डोक्यावर हिनी खरंच सून असावी तर अशी धन्य पावलो आम्ही दिनेशराव अंजूकडे बघून कौतुकाने म्हणाले अहिल्याबाईंनीही प्रेमाने कुरवाळलं तिला अहो टी व्हीवर बघितल्या बघितल्या निघाली मी म्हणत होते सकाळी जाऊ पण मी म्हटले होते ना माझी मुलगी माझी कमी तुमचीच जास्त झाली आहे एक मिनिट दम निघला नाही तिला लगेच बाजूच्या माणसाला उठवलं आणि तडक आली घेऊन आम्हाला इकडे शिलाबाई त्यांच्याकडे बघत म्हणाल्या आणि रस्त्यात पण त्यांना सारखी गाडी पळवायला लावत होती बिचारे वैतागले राजही लगेच म्हणाला अंजूने डोळे मोठे करून पाहिलं त्याच्याकडे अहिल्याबाई अंजूच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या अशी सून भेटणं म्हणजे भाग्यच आहे आमचं आई लाजवू नका मला आता मी माझ्या घरासाठी आले इथे अंजू त्यांचा हात हातात घेत म्हणाली तुम्ही काळजी करू नका सगळं ठीक होईल शिलाबाई अहिल्याबाईंना धीर देत म्हणाल्या आता नाही टेन्शन सगळे सोबत आहोत आपण मग कशाला घाबरायचं त्या सलोनीला अंजू म्हणाली तसा तिच्या नाकात असा दम करू की स्वतःच पळून जाईल इथून पूर्वी हसत म्हणाली तसे सगळेजण थोडं का होईना हसू लागले सगळ्यांना हसताना बघून रुद्राक्षला खूप बरं वाटलं हे सगळं अंजूमुळे झालं होतं तिच्या नुसतं येण्यानेच घरात पुन्हा चैतन्य आलं होतं त्याने मनोमन तिचे आभार मानले शिलाबाईमध्येच म्हणाल्या बरं येतो आम्ही अहो लगेच थांबा उद्या सकाळी जा एवढ्या रात्रीचं कुठे जाता अहिल्याबाई त्यांना म्हणाल्या शिलाबाई हसून म्हणाल्या थांबले असते पण काम आहे उद्या तुम्हाला भेटायचं म्हणून लगेच आलो येईन मी परत पण आता जाऊ द्यात आणि तो बाहेर बसला आहे ना गाडीवाला हिनी भांडून आणलं त्याला त्याचा पण लॉस नको आई भांडले कुठे मी अंजुने थोडेसे डोळे मोठे करत विचारलं सगळेजण पुन्हा तोंडातल्या तोंडात हसू लागले बरं काळजी घ्या आपण आणि फोन करा पोचल्या की अहिल्याबाई शेलाबाईंना मिठी मारत म्हणाल्या अंजूनेही त्या दोघांना मिठी मारली राज आली शेलाबाई मग निरोप घेऊन गेले सगळेजण आपापल्या रूममध्ये गेले अंजूने येऊन सगळ्यांच्याच मनावरचं ओझं उतरवलं होतं त्यामुळे पडल्या पडल्या सगळ्यांचा डोळा लागून गेला तर फ्रेंड्स आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा धन्यवाद